Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणात आता शशांक हगवणेला अडचणीत आणणारे आणखी एक प्रकरण समोर आलंय. शशांक हगवणे आणि त्याच्या साथीदारांनी इंडस इंड बँकेच्या नावावर बनावट कारवाई करून प्रशांत येळवंडेकडील जेसीबी अनधिकृतरित्या जप्त केल्याचा प्रकार उघड झालाय. तपासात उघड झालंय की इंडस इंड बँकेने कोणत्याही एजंटला जेसीबी जप्त करण्याचा आदेश दिला नव्हता. तरी देखील हगवणेंचे एजंट बनलेल्या तीन जणांनी बँकेचे अधिकारी असल्याचं भासवून जेसीबी ताब्यात घेतला आणि तो थेट शशांक हगवणेकडे पोहोचवला. या प्रकरणी योगेश सरासकर, गणेश पोतले आणि वैभव पिंगळे या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. रणजित आणि भूषण खांडेभराड यांच्या गोडाऊनमध्ये हा जेसीबी आला नाही, ही माहितीही तपासात समोर आली आहे. बँकेने काही जप्त केल्यास तो त्या गोडाऊनमध्ये जाईल, पण हा जेसीबी तिथे गेला नाही, म्हणजे तो थेट शशांक हगवणेकडे पोहोचवला गेला, असा स्पष्ट आरोप पोलिसांनी केलाय. या संपूर्ण प्रकरणामुळे वैष्णवीच्या आत्महत्येनंतर सुरू झालेल्या चौकशीत आणखी गंभीर स्वरूपाची माहिती समोर येत असून हगवणे मायलेकाच्या अडचणींमध्ये मोठी भर पडली आहे.
सर, खरं तर हा विक्रीचा एक कट रचल्याचं समोर येत आहे आणि त्यामध्ये तिघांना आपण अटक केलेली आहे, बँकेची चौकशी केली आहे, गोडाऊन मालकाची चौकशी केली आहे आणि त्यानंतर नेमकं काय काय समोर आलं आहे?
यामध्ये तो जो जे सी बी होता, जे तक्रारदार आहेत येळवंडे यांचे जे ड्रायव्हर आहेत त्यांच्याकडनं तीन रिकव्हरी एजंटने तो जप्त केला होता. तीन जण त्याच्यामध्ये त्या कारवाईमध्ये होते. ज्यावेळेस त्यांनी तो जे सी बी संबंधित जे बँकचे लीगल ॲडवायझर आहेत त्यांच्याशी संपर्क केला, असा असा जे सी बी मशीन आपण जप्त केलेला आहे, तर त्यांना स्पष्ट सूचना त्या लीगल ॲडवायझर यांनी दिल्या होत्या, असं त्यांनी स्टेटमेंट दिले की त्याची जप्त करण्याची आवश्यकता नाही आहे, ते ए आर सीमध्ये गेलेले आहेत. त्यावेळेस त्यांनी तो जे सी बी या तिन्ही रिकव्हरी एजंटनी तो ज्यांच्याकडनं जप्त केला त्यांना देणं अपेक्षित होतं. त्यांनी तसं न करता जे हगवणे आहेत, शशांक हगवणे, त्यांच्या ताब्यामध्ये तो जे सी बी मशीन दिलेला
म्हणजे गोडाऊनमध्ये तो जे सी बी पोहोचलाच नव्हता?
आहे. नाही, तो गेटवरच होता. म्हणजे त्याच्या आतमध्ये पार्क करायचा की नाही करायचा हे कन्फर्मेशन झाल्यानंतर त्यांचं डिसिजन होणार होतं. बँकचे जे लीगल ॲडवायझर आहेत त्यांनी त्यांना फोनद्वारे सांगितलं होतं की ही जप्त करण्याची आवश्यकता नाही आहे, ते ऑलरेडी ए आर सीमध्ये गेलेले आहे.
म्हणजे एजंटला बँकेच्या सूचना नसताना त्यांनी हे जप्तीची कारवाई करण्याचा प्रयत्न केला असं साधारण दिसतंय.
नाही, आता या सर्व संदर्भात आपण अधिक तपास चालू आहे. ज्यावेळेस त्यांनी जप्त केला त्यावेळेस तर मात्र त्यांना स्पष्ट सूचना होती की जप्त करण्याची आवश्यकता नाही आहे. तर जप्त जो जे सी बी आणला होता तर तो ज्यांच्याकडनं आणला त्यांना परत देणं अपेक्षित होतं.
शशांक
तसं न करता त्यांनी शशांक हगवणेंना त्याचा ताबा दिला. तर या संपूर्ण गोष्टींबाबत ते कुठलंही समाधानकारक उत्तर त्याच्यामध्ये आलेलं नाही. त्यांचा सहभाग त्याच्यामध्ये दिसला म्हणून आपण तीन जे रिकव्हरी एजंट आहेत त्यांना अटक केली.
शशांकच्या कटात मग हे तीन एजंट सहभागी आहेत असं?
शशांकच्या सांगण्यावरून करण्यात आलं असं वाटतंय.
आणि या संदर्भात आपण अधिक तपास करतो आहोत.